क्रिकेट सामन्याचा मूल हेतूच असा आहे की सर्व पोरं एकत्र येतात आणि
एकत्र येऊ शकते तर ॲक्च्युली चांगलंच असतं म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, सोजन गाताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आलो आहे चर्चगेटमध्ये आणि चर्चगेट मित्रांनो मैदान बोललं ना तर ऑलचं मैदान असतं आणि ऑलच्या मैदानामध्ये मित्रांनो जर बघायला गेलं ना तर रविवार बोललं तर आठवड्यातील हा एक दिवस असा बोललं तर 6 दिवस जॉबवरती असणार आणि त्यातलाच एक दिवस आपला सुट्टीचा. आणि त्या जर सुट्टीच्या दिवसामध्ये तो जर ब्लॉग बघायला गेलात ना तर मंडळी आपला खेळण्यासाठी इथं सर्व मुलं एकत्र येतात. आणि जर असं बोललं कोकणामध्ये असू दे किंवा रायगडमध्ये असू दे तर मैदान म्हणजे असं चोंड्यामध्ये जे खेळण्याची मजा असते ना ते आपल्याला आज ऑलच्या मैदानामध्ये खेळण्यासाठी आपण आलेलो आहे. आणि इथंच मित्रांनो आपल्या या साईडला दादा आहे, तर दादाकडून थोडीशी मुलाखत घेणार आहे. कारण मित्रांनो आज आपल्या वाडीतली मुलं किंवा गावातली मुलं एकत्र येऊन खेळणं आहे ना ही मजा वेगळीच असते. आणि तेच मित्रांनो आज त्यांच्या इथे टुर्नामेंट आहे आणि त्याच टुर्नामेंटची मजा आणि दादाकडली थोडासा अनुभव घेणार आहात तर पाहू.
माझं नाव सागर प्रकाश जाधव आहे. श्रीवर्धन तालुक्यातील वडगड सतीचीवाडी हा आमचा गाव आहे आणि न्यू स्टार क्रिकेट संघाने ही स्पर्धा सतीचीवाडी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. जवळजवळ साधारण एक 20-25 वर्ष असे सामने राबवत आम्ही आलेलो आहोत आणि साधारण 1995च्या आसपास या ग्राउंडमध्ये आमचे वरिष्ठ खेळत आले आहेत. त्यांचाच वारसा आम्ही घेऊन आजपर्यंत ह्या स्पर्धा आणि त्यांचा वारसा घेऊन आजपर्यंत आम्ही क्रिकेट खेळत आलेलो आहोत.
ओके, तर दादा जर बघायला गेलं तर आपल्या इथे लॉकडाऊन झालं मुंबईमध्ये म्हणजे 1.5-2 वर्षापूर्वी.
हां
तर 1.5-2 वर्षापूर्वी काही मुलं गावी गेले होते तर काही मुलं इकडे मुंबईमध्ये होते.
हां,
तेव्हा क्रिकेटचं खेळणं कसं होतं? जर बोललं तर गावाला पण प्रॅक्टिस होती की मुंबईमध्ये पण प्रॅक्टिस. तर मुंबईमध्ये बघायला गेलं तर खूप लॉकडाऊन होतं, बाहेर फिरू शकत पण नव्हतं.
बरोबर.
पण त्याची मजा तू काय सांगू शकतो?
नाही, बहुतांश आमचे 90-95% आमची मुलं ही लॉकडाऊनमध्ये गावीच आले होते, कारण मुंबईमध्ये बरा वातावरण त्या पद्धतीचं नव्हतं. गावाला चांगल्या पद्धतीने पोषक वातावरण असल्यामुळे सर्व पोरं गावालाच स्थलांतर झाले होते त्यावेळेस लॉकडाऊनमध्ये.
ओके, तर दादा जर बघायला गेलात आज आपण ऑलला चर्चगेटला आलेला आहे. चर्चगेटचं मैदान बोललं तर मित्रांनो असं स्टेडियमसारखंच आहे आणि जरी आपण गावी खेळलं तरी ते चोंड्यामध्ये खेळण्याची मजा वेगळीच होती.
हां,
तर गावची मजा काय सांगू शकतोस तू?
गावचा मजा म्हणजे गावाला जो खेळताना गावचा माहोल, गावच्या स्थानिक लोकांचा सपोर्ट असतो. मुंबईवरून प्लस आमची पोरं सर्व मुंबईवरून असतात, मुंबईवरून जे वरिष्ठ असतात त्यांचा पण चांगल्या पद्धतीने सपोर्ट असतो. गाव आणि गावची स्पर्धा असे वेगवेगळ्या म्हणजे गावातून वेगवेगळे लोक येत असतात, वरिष्ठ लोक असतात, तिथले पदाधिकारी असतात, वेगवेगळ्या सामाजिक राजकीय लोक येत असतात. आणि मुंबई ठिकाणच्या स्पर्धेमध्ये असे काय फक्त गावात जी मुंबईची लोक गावी आलेले असतात, मुंबईला आलेले असतात गावचे लोक, तेच लोक असतात.
ओके. जर दादा, ही आपली टुर्नामेंट किती वर्ष आपण इथे म्हणजे खेळण्यासाठी येत असतात मुलं?
एक साधारण आमचे 20-25 वर्ष आम्ही टुर्नामेंट राबवतोय.
ओके. आणि गावासाईडला टुर्नामेंट वगैरे आपले काय भरवले जाते?
हा, गावाला पण भरवले जाते.
ओके. तर दादा, जर एक तुझा अनुभव सांगू शकतोस की आज आपल्या वाडीतली मुलं एकत्र आहेत, तर तुला काय वाटतं, ही मुलं एकत्र जर राहिली तर तुमची टीमचा अनुभव काय होऊ शकतो?
हां, मी एकच सांगेन की आमची सर्व पोरं एकत्र जातात आणि ह्या क्रिकेट सामन्याचा मूळ हेतूच असा आहे की सर्व पोरं एकत्र येतात आणि अशा पद्धतीनेच पुढे एकत्र राहून पुढे आज चांगल्या पद्धतीने वाटचाल करावी, हेच मी आमच्या मुलांना सांगेन.
ओके. तर दादा, आज टुर्नामेंटला तुम्ही टुर्नामेंट भरवले आहेत, तर टुर्नामेंटसाठी आपल्या इथे किती टीम अवेलेबल आहेत?
हां, आमच्या या टुर्नामेंटसाठी 32 संघ अवेलेबल आहेत. 32 संघ आणि 8 चषक आहेत. 8 संघापर्यंत त्यांना पारितोषिक ठेवलेलं आहे.
ओके. तर दादा, एक बघायला गेलं तर अजून काय सांगू शकतोस, आजचं जे हे मैदान आहे चर्चगेटचं, तर त्या मैदानाबद्दल तू काय सांगू शकतो, तुझा अनुभव?
साधारण मी मला वाटतं 2017 का 18ला गावी गेलो आहे. त्याच्या अगोदर पण मी खेळत होतो इथे या मैदानात. आणि चर्चगेटचा मैदान असं आहे म्हणजे हवा खेळती राहते आणि आजूबाजूला चांगल्या पद्धतीने सावलीसाठी झाडं वगैरे आहेत. हा मैदान खेळण्यासाठी पोषक आहे.
ओके. तर धन्यवाद दादा. तर दादा, आपलं नाव काय?
प्रदीप, यश, अक्षय, अनिकेत, हितेश, कौशिक, तुषार,
तुझं दादा? तुझं? तुझं?
सागर,
मनोज, तेज पाटील, भावेश, दक्ष, ऋषिकेश, दर्शन, दर्पण.
किसन जाधव,
ओके. तर दादा, तुम्ही काय सांगू शकता, आज तुमचे कर्णधार जर असं जर बघायला गेलं तर कर्णधारबद्दल काय तुम्ही सांगू शकता? कोणी पण सांगू शकता.
कर्णधार खूप सपोर्टिव्ह आहे आमचा, म्हणजे खूप सपोर्ट करतो कर्णधार आम्हाला.
ओके. तर दादा, जर बघायला गेलं तर टीमचं नियोजन कोण करत असतं?
टीमचं नियोजन पण म्हणजे कर्णधार, उपकर्णधार आणि बाकीचे पण आहेत.
ओके. आणि जर बघायला गेलं तर आज तुमच्या पाठी तुम्ही जर खेळताय तर तुमच्या पाठी अजून म्हणजे असं जर बोललं तर पाठीमागून कोणाचा हात आहे?
पाठीमागून आहेत, म्हणजे जे वरिष्ठ क्रिकेटर आहेत आमचे त्यांचं.
ओके. तर दादा, अजून तू काय सांगू शकतोस? तर मंडळी पाहू शकता, आज आपली रायगडमधली मुलं आहेत आणि त्यांचा थोडासा अनुभव घेतलेला आहे, कारण चर्चगेटचं मैदान बोललं तर खूप सारे लांबून इथं कोकणातली मुलं खेळण्यासाठी येत असतात आणि आज त्यांची टुर्नामेंट भरवलेली आहेत आणि 32 टीम म्हणजे 32 टीम आलेल्या आहेत. 8 म्हणजे 8 राऊंडमध्ये जसे संघ होत जाणार आहेत आणि त्याच्यामध्ये 8 मित्रांनो बक्षीस आहेत, कारण जर जेवढे जीव आपण बक्षीस लावू ना तेवढी मुलं खेळण्यासाठी टीम येत असतात आणि त्यांचाच व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहू पुढे. आपल्या टीमबद्दल काय वाटतं, जर आज मुलं जर एकत्र राहिलं तर तुमची टीम कुठे जाऊ शकते?
टीम एकत्र येऊ शकते तर ॲक्च्युली चांगलंच असतं. म्हणजे मुलं एकत्र येणे म्हणजे गावचं एक प्रत्येक जरा काम चांगले होतात.
ओके, जर आता जर समजा तुम्ही जर 5 बॅट्समन आहात आणि 5 बॅट्समन जर आउट झाला एकदम खेळणारे, जर तुमच्यासाठी आता राहिलेले लास्टचे 6 बॉलर आहेत, तर 6व्या बॉलरमध्ये जर 6च्या 6 बॉलर तुला काय वाटतं खेळू शकतात का ते?
खेळू शकतात ना.
जर समज जर 6 बॉल जर 20 हवे असेल तर षटकारचा बादशाह म्हणून कोणाला बोलला होता तुमच्या ह्याच्यामध्ये?
षटकारचा बादशाहमध्ये तर लास्ट
गेला तर तुमच्या टीममध्ये सर्वच हिटर आहेत.
हा हिटर आहे ना, गेल्या संडेला मारला त्याने.
का बोलते म्हणजे का बोलते किती बॉल किती मारलेले?
हितेश जाधव. लास्टला एक लास्ट बॉलच होता.
लास्ट बॉल होता, एक बॉल 6.
एक बॉल 6 पाहिजे तर तुझं षटकार मारला.